गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर अर्थात शिक्षक दिनी होत असलेल्या माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण व लोकतीर्थ स्मारक लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाचे निमंत्रण देण्याकरिता युवा नेते जितेश भैया कदम यांनी विटा शहरात विविध ठिकाणी निमंत्रण दिले. यामध्ये खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील युवा नेते वैभवदादा पाटील, सुहास भैया बाबर, जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, ज्येष्ठ नेते अशोक भाऊ गायकवाड, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, सुहास शिंदे, पद्मसिंह पाटील, जयदीप भोसले, आटपाडी बाजार समितीचे उपसभापती राहुल गायकवाड, पंचायत समितीचे माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, भारत पाटील, हनुमंतरावजी देशमुख आदी मान्यवरांच्या भेटी घेतल्या. तसेच Bharti sugar and fuels private limited Nagewadi, Vita bar association, Vita merchant cooperative bank, Vita यंत्रमाग आणि पोल्ट्री व्यावसायिक संघ या संस्थांच्या आजी माजी पदाधिकारी व सेवकांना भेटून निमंत्रण दिले. Agrani News, Vita.